आहे की त्यांच्या चेहऱ्याकडे बघलं तरी अर्धा पेशंट बरा होतो. असंच त्यांनी पुढे जावं.
आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून या भागातल्या सिडको हडको भागातल्या आणि सर्वात कंधार लोह्यातले लोक
सई हॉस्पिटलचा लाभ घेता येईल आणि रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. M D medicine
पुढील या हॉस्पिटलला अजून शोभा याव, अजून पेशंट वाढतील या उद्देशाने.
नंतर माझं एम डी मेडिसिन नाशिक इथून झालेलं आहे आणि मी या भागामध्ये हॉस्पिटल गरीब रुग्णांची सेवा करण्यासाठी उभारलं आहे. माझ्या
हडको news Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी नव्यानेच या ठिकाणी नाशिक येथून एम डी मेडिसिन झालेले डॉक्टर प्रदीप एकनाथ हाटकर मुगटकर यांच्या सई क्लिनिकचा भव्य शुभारंभ आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी नांदेड दक्षिणचे आमदार माननीय आनंदरावजी बोंढारकर यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यानिमित्त या ठिकाणी शिवसेनेचे नांदेड जिल्हा अध्यक्ष माननीय विनयभाऊ गिरडे तसेच या ठिकाणी शंकर अण्णा धोंडगे यांचे सुपुत्र माननीय दिलीपदादा धोंडगे सह शिवराज धोंडगे, डॉक्टर करुणाताई जमदाडे, सुखदेवजी चिखलीकर, विकी वाघमारे, राजेश चौदंते सह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्यानिमित्त शंकर अण्णा धोंडगे यांचे सुपुत्र माननीय दिलीपदादा धोंडगे यांच्याशी आपण चर्चा करत आहोत.
आज आमचे सहकारी मित्र आदरणीय डॉक्टर प्रदीप भाऊ हाटकर यांच्या नवीन सहक्लिनिकच्या उद्घाटनाप्रसंगी सर्वप्रथम मी शंकरांना धोंडगे परिवाराच्या वतीनं आणि आमचं महाराष्ट्र राज्य समितीच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी गेली अनेक वर्षापासून या रुग्णसेवेमध्ये काम करतात, गोरगरिबासाठी, कष्टकऱ्यासाठी. त्यांचा स्वभावच एवढा सुंदर आहे की त्यांच्या चेहऱ्याकडे बघलं तरी अर्धा पेशंट बरा होतो. असंच त्यांनी पुढे जावं, त्याच्या हातून चांगल्या गोरगरिबाची सेवा करण्याची त्यांना ईश्वर त्यांना बुद्धी देवो, एवढंच या प्रसंगी मी माझ्या परिवाराच्या वतीनं सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. आदरणीय शिवराज भाऊ धोंडगे यांच्या वतीनं, माझ्या सहकारी मित्राच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि गेले अनेक वर्षापासून हाटकर परिवार आणि आमचा परिवार धोंडगे परिवार नेहमी सोबत राहिलेला आहोत. आम्ही नेहमी कायम सुखादुखात त्यांच्या सोबत राहू, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि आदरणीय आमच्या आदरणीय जीवलग मित्राला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सई क्लिनिकचा या ठिकाणी आज शुभारंभ होत आहे, त्यानिमित्त या ठिकाणी शिवराज धोंडगे यांच्याशी आपण चर्चा करत आहोत.
सई क्लिनिकच्या उद्घाटन प्रसंगी आमचे मित्र डॉक्टर प्रदीप हाटकर यांनी ओपन केलेल्या नवीन रुग्णालयाकडून रुग्णसेवा त्यांच्या हातून या पुढच्या काळात घडो हीच आदरणीय शंकरांना धोंडगे यांच्या कुटुंबाकडून सदिच्छा व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून या भागातल्या सिडको हडको भागातल्या आणि सर्वात कंधार लोह्यातले लोक आमच्या सिडको हडकोमध्ये जास्त राहतात, त्याच्यामुळं आदरणीय शंकरांना धोंडगे यांचं नेहमी सहकार्य त्यांना पुढच्याही काळात राहील एवढं शुभेच्छा देऊन थांबतो.
या ठिकाणी सई क्लिनिकच्या भव्य शुभारंभ प्रसंगी आपल्यासोबत या ठिकाणी सुप्रसिद्ध लेखिका तथा डॉक्टर करुणाताई जमदाडे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत.
आज सई क्लिनिकच्या उद्घाटनाच्या निमित्ताने डॉक्टर प्रदीप हाटकर यांना शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झाले आहे. त्यांना या निमित्ताने खूप खूप हार्दिक शुभेच्छा. या व्यवसायामध्ये, वैद्यकीय व्यवसायामध्ये त्यांचं पदार्पण यशस्वी व्हावं आणि त्यांच्या ज्ञानाचा, अनुभवाचा सगळ्या जनतेला खूप फायदा व्हावा आणि त्यातून जनतेची वेदना कमी करण्याची ही जी त्यांची प्रयत्नाची पराकाष्ठा आहे ती निश्चितपणे फळाला येईल अशी अपेक्षा आपण करूया आणि त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया. या व्यवसायामध्ये स्पर्धा तर खूप आहे, पण या स्पर्धेत सुद्धा टिकण्यासाठी जे स्किल लागतं, जो अभ्यास लागतो, जो ध्यास लागतो, ती सगळी परंपरा, ध्यासाची परंपरा, अभ्यासाची परंपरा आणि या स्किलने, अभ्यासाने ते निश्चितपणे या स्पर्धेला मात करून निश्चितपणाने रुग्णाच्या या सेवेमध्ये आपलं समर्पण देतील आणि अंतःकरणपूर्वक सेवा करून आपल्या व्यवसायामध्ये आणखी भरभराटी करतील आणि सिडकोवासियांना भरपूर त्यांचा या, या हॉस्पिटलचा, सई हॉस्पिटलचा लाभ घेता येईल आणि रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. एम डी मेडिसिन त्यांची ही डिग्री आहे, अत्यंत महत्त्वाची डिग्री आहे आणि आजच्या या वर्तमान काळामध्ये एवढे वेगवेगळे अननोन डिसीज समोर येत आहेत. या अननोन डिसीजला औषध पाणी करण्यासाठी एम डी मेडिसिनचा खूप मोठा सहभाग या वैद्यकीय क्षेत्रामध्ये राहिलेला आहे. आणि हाटकर प्रदीप, डॉक्टर प्रदीप हाटकर हे एम डी मेडिसिन आहेत आणि माझे नातेवाईक आहेत, यात मला खूप मोठा गर्व आहे, अभिमान आहे, स्वाभिमान आहे आणि निश्चितच त्यांना या यशामध्ये सर्वांचं सहकार्य लाभेल आणि जनतेला याचा लाभ होईल, रुग्णांना लाभ होईल, सिडकोकरांना, नांदेडकरांना, आजूबाजूच्या सर्व परिसरातील लोकांना याचा लाभ होईल आणि जनतेने याचा लाभ घ्यावा अशी शुभेच्छा मी जनतेलाही देते आणि डॉक्टर प्रदीप हाटकर सरांनाही देते. आणि सई क्लिनिक हे त्यांचं हॉस्पिटलचं नाव आहे. आज सई ही या हटकर घरातली कन्या आहे आणि तिचा आज वाढदिवस आहे, तिच्या जन्मदिवसाच्या निमित्ताचं औचित्य साधून आजचा हा उद्घाटनाचा समारंभ डॉक्टर प्रदीप सरांनी या ठिकाणी अरेंज केला. सर्व कुटुंबियांनी या ठिकाणी, दादांची कन्या आहे ती, सर्वांनी मिळून आज या ठिकाणी हा तिच्या जन्मदिवसाचा औचित्य साधून हा हे निमित्त उभं केलं. या सईला मी या ठिकाणी जन्मदिनाच्या निमित्ताने खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते. तिलाही उदंड आयुष्य, यश, कीर्ती लाभो अशी सदिच्छा भगवंताची चरणी अर्पण करते आणि प्रदीप सरांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद. जय भीम.
या ठिकाणी आज सई क्लिनिक या हॉस्पिटलचा या ठिकाणी अतिशय उत्साहात शुभारंभ झाला, या निमित्त काय सांगणार आपण?
आज आमचे बंधू डॉक्टर प्रदीप एकनाथ हाटकर एम डी मेडिसिन यां यांच्या हस्ते सिडकोमध्ये एक रुग्णांची सेवा करण्यासाठी त्यांच्या त्यांना सपोर्टिंग म्हणून तुळजाभवानी मेडिकलचे
गजेंद्र
गजेंद्र जाधव त्यांनी या दोघांनी मिळून या हॉस्पिटलचं चांगलं शुभारंभ केलेला आहे.
शुभारंभ
या शुभारंभानिमित्त नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव पाटील बोंढारकर त्यांनी आले, तिडके त्यांच्या हस्ते चांगला शुभारंभ झाला,
त्यांच्या
कार्यक्रम पार पडला.
चांगला कार्यक्रम पार पडला आणि पुढील या हॉस्पिटलला अजून शोभा याव, अजून पेशंट वाढतील या उद्देशाने आम्ही त्यांना पण शुभेच्छा देतो आणि जे आलेत मान्यवर त्यांचे पण आम्ही आभार मानतो.
आपल्यासोबत सई क्लिनिकचे डॉक्टर माननीय प्रदीपजी हाटकर आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतात. डॉक्टर साहेब नमस्कार. आज या ठिकाणी सई क्लिनिकचा या ठिकाणी शुभारंभ सोहळा अतिशय उत्साहात या ठिकाणी आमदार साहेबांच्या हस्ते संपन्न झाला, या निमित्त आपण काय सांगणार?
नमस्कार. आज सई क्लिनिकचा भव्य शुभारंभ कार्यक्रम पार पडलेला आहे. तर मी माझ्याबद्दल थोडे दोन शब्द सांगू इच्छितो. मी डॉक्टर प्रदीप एकनाथ हाटकर. माझं युजीचं शिक्षण B M S degree Nanded government Ayurveda college इथून झालेली आहे. त्यानंतर माझं एम डी मेडिसिन नाशिक इथून झालेलं आहे आणि मी या भागामध्ये हॉस्पिटल गरीब रुग्णांची सेवा करण्यासाठी उभारलं आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये ई सी जी सुविधा, शुगर तपासणी, नेब्युलायझेशन, वाफेची मशीन असणे त्या सुविधा आणि आंतररुग्ण विभाग या सर्व सुविधा उपलब्ध असतील. आणि त्याच प्रकारे विविध प्रकारचे तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी सुद्धा अवेलेबल असतील. आजच्या कार्यक्रमाला आलेले नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदरावजी बोंढारकर साहेब, जिल्हा प्रमुख दक्षिणचे विनय भाऊ गिरडे आणि इतर सर्व मान्यवर, मी यांचे आभार मानतो.
या ठिकाणी आपला क्लिनिक नांदेड शहरातील सिडको भागामध्ये आहे, तर या ठिकाणी असं वाटलं की एखादा पेशंट आपला मुखेड असेल, नायगाव असेल त्या ठिकाणाहून येणार आहे किंवा आजूबाजूच्या खेड्यातून येणार आहे, तर त्यांना काय सांगणार, कशा प्रकारे या आपल्या हॉस्पिटलपर्यंत यायला पाहिजे?
आपलं सई क्लिनिक हे एकदम मध्यवर्ती ठिकाणी आहे. ढवळे कॉर्नरच्या एक्झॅक्ट बाजूला रमामाता चौक सिडको येथे आहे. त्याच्या नजीकच एक दोन मिनिटाच्या अंतरावर मी अप्रोचेबल आहे. कुठल्याही प्रकारचे कुठूनही जरी रुग्ण येत आहे, कंधार, लोहा, जवळपासचे खेडेगाव कुठलेही असो.
या ठिकाणी आपल्यासोबत स्टॉप कितीचा आहे, म्हणजे या ठिकाणी लेडीज असतील, त्यानंतर जे वयोवृद्ध असतील यांची जे सेवा करण्यासाठी या ठिकाणी काय आपल्याकडे अवेलेबल आहे?
अ, माझ्याकडे आता ओपीडी एक सुविधा उपलब्ध आहे. आंतररुग्ण विभागामध्ये तीन बेड्स आहेत सध्या, दोन नर्सिंग स्टाफ आहेत फिमेल आणि एक मावशी आहे आणि मेडिकलमध्ये दोन स्टाफ आहेत. असा एक आठ ते दहा लोकांचा स्टाफ आहे सध्या रुग्णांच्या सेवेकरिता.
या ठिकाणी आपल्या इथे कोणते कोणते पेशंट येऊ शकतात? उदाहरणार्थ डिलिव्हरी असेल, त्यानंतर जे एखादे अटॅकचे असतील, अशा प्रकारचे कोणत्या प्रकारचे पेशंट आपल्यासोबत येऊ शकतात या ठिकाणी?
आपल्याकडे हृदयरोग कुठल्याही प्रकारचा असो, हार्ट अटॅकचे पेशंट असो, दम्याचे पेशंट असो, उदाहरणार्थ अं, भरपूर सारे आजार, डायबिटीज असो आणि जे आता सध्या चालू आहेत ते वातावरणातील बदलामुळे घडणारे टायफॉइड, मलेरिया, चिकनगुनिया, डेंग्यू इत्यादी सर्व प्रकारच्या आजारावर आपल्याकडे ट्रीटमेंट केल्या जाते.
मला वाटतं या ठिकाणी नांदेडकरांसाठी एक खुशखबरीच आहे की या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के आजार हे नांदेडला किंवा बाहेर मुंबई, हैदराबाद ठिकाणी न जाता या ठिकाणी नांदेड परिसरातील सिडको या ठिकाणी जो साई क्लिनिक झालेला आहे या ठिकाणी येऊन आपण उपचार घेऊ शकतो. डिलिव्हरीचा जे पेशंट असेल किंवा एखादी लेडीज विषयी काय सांगा, आपल्याकडे लेडीज डॉक्टर वगैरे उपलब्ध आहे का?
अं, आपण लवकरच अ, अ, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांची उपलब्धता करून देऊ आपल्याकडे आणि त्या अनुषंगाने आपण लेडीजची डिलिव्हरी याच्यासाठी डिलिव्हरी रूम, ऑपरेशन थिएटर आणि विविध प्रकारचे वेगवेगळे ऑपरेशन हेही आपण काही दिवसामध्ये इथे करणार आहोत.
या ठिकाणी आपल्यासोबत डॉक्टर प्रदीप एकनाथराव हटकर मुगटकर यांच्याशी आपण चर्चा केला. या ठिकाणी नांदेड शहरातील सिडको भागामध्ये अतिशय सुसज्ज या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध असणारा हॉस्पिटल या ठिकाणी क्लिनिक नांदेड दक्षिणचे आमदार माननीय आनंदरावजी बोंढारकर यांच्या हस्ते या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे. या ठिकाणी सीएम न्यूज साठी संजय कुमारजी गायकवाड.